नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेला श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे. एक आदत आणि एक बैल. मंडळी, हे मैदान पार पडणार आहे अमरापूर येथे. तर मंडळी, येणाऱ्या अमरापूर मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. तर मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेच्या अमरापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला नववा हिंद केसरी bakasur आपल्याला येणाऱ्या सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे. तर या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी bakasurचा पेहरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. म्हणजेच येणाऱ्या अमरापूर सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त या मैदानामध्ये bakasur सोबत पळणार आहे यक्का. म्हणजेच हिंद केसरी पेडगाव मैदान पार पडलं, एक आदत अनेक बैल हिंद केसरी पेडगाव मैदान पार पडलं. त्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरला आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवम हिंद केसरी bakasur आणि त्याच्यासोबत पळाला यक्का. तोच यक्का आपल्याला येणाऱ्या नऊ तारखेला अमरापूर मैदानामध्ये bakasur सोबत पळताना दिसू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.